दीपाली, तात्पुरतं हे महिला शिक्षकांचं आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. काय नेमका तोडगा ह्या निमित्ताने निघालेला आहे की त्यामुळे हे स्थगित करण्यात आले आणि 3 महिन्यांचा कालावधी देखील दिलेला आहे, प्रतीक्षा करणार आहेत ह्या महिला शिक्षिका.
मधुरा, शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांची आता बैठक झालेली आहे आणि एक समिती नेमली जाणार आहे. खरं म्हणजे Mumbai तल्या 104 या शाळा आहेत, या खाजगी विनानुदानित तत्वावर चालतात, त्यामुळे या शाळांचं मूल्यांकन करणं गरजेचं आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार सर्व अटी शर्ती ज्या आहेत त्या शाळेने पूर्ण केलेल्या आहेत की नाही हे तपासणं महत्त्वाचं आहे आणि त्यानुसारच Mumbai महानगरपालिका या शाळांना अनुदान देऊ शकते. त्यामुळे ही समिती हे काम करणार आहे. मात्र महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यापूर्वी या शाळांचं मूल्यांकन झालं नव्हतं का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.
खरंय.
कारण जेव्हा Mumbai मध्ये कोणतीही खाजगी शाळा चालते किंवा विनानुदानित शाळा चालते ती Mumbai महानगरपालिकेच्या मान्यतेवर चालते आणि या शाळांना मान्यता होती मात्र अनुदान नव्हतं. मग मान्यता होती तर पुन्हा या शाळांचं मूल्यांकन करण्याची गरज Mumbai महानगरपालिकेला का भासते, हा खरा प्रश्न. याचा अर्थ मान्यता असतानाही सर्व बाबी तपासल्या विना या शाळा सुरू होत्या का, हा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे ही समिती नेमकी कशासाठी गठीत करण्यात आलेली आहे हा खरा प्रश्न आहे.
बरोबर.
शिक्षकांनी तात्पुरतं आंदोलन स्थगित केलेलं आहे. 3 महिने या शिक्षिका ज्या आहेत या आता प्रतीक्षा करणार आहे. मात्र खरा प्रश्न या निमित्तानं हा उपस्थित होतोय की याचा अर्थ 104 शाळा ज्या Mumbai मध्ये सुरू आहेत, Mumbai महानगरपालिकेच्या मान्यतेवर सुरू आहेत, त्यामध्ये सर्व बाबी तपासल्या गेल्या नाही आहेत का? सर्व अटी शर्ती, जी मैदानं असतील, शाळांचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर असेल, शिक्षण हक्क कायद्यानुसार विद्यार्थ्यांची शिक्षकांची संख्या असेल, ही आत्ता तपासण्याची गरज Mumbai महानगरपालिकेला का भासते, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.
बरोबर.
मधुरा.
अगदी खरं आहे. धन्यवाद दीपाली या संपूर्ण माहितीबद्दल आणि चर्चेबद्दल. आणि एकूणच आता 3 महिन्यांचा हा कालावधी तर देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्यांच्या मागण्या मान्य होतात की नाही हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि गेल्या 28 दिवसांपासून खरं तर ह्या महिला शिक्षकांनी हे आंदोलन सुरू केलं होतं आणि अखेर हे आंदोलन आज स्थगित करण्यात आलेलं आहे.